अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच पर्यवेक्षक मॅडम या सर्वांना माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसताई यांच्यासाठी जर सूचना आलीच आहे आणि पर्यवेक्षिका मॅडम यांच्यासाठी अर्जंट तातडीची सूचना आलेली आहे. आता तुम्हाला एक काम आणखीन करायचं आहे, जे की खूप अर्जंट जे आदेश आलेला आहे त्यानुसार तुम्हाला करायचं आहे आणि त्याबरोबरच तुम्हाला एक गोष्टीची ध्यानसुद्धा ठेवायचं आहे. ते कोणतं याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूपच महत्त्वाची हे अपडेट आलेली आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आदेश काय तो मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामध्ये काय लिहिलं आहे तुमच्यासाठी, म्हणजे खास करून पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकरिता, तर हे सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर नुकतंच आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या जे मानधन वाढ आहे ते करण्यात आलेली आहे. तशा GR सुद्धा आलेला आहे. याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर सुद्धा टाकलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर जरूर बघा चॅनलवर जाऊन. आणि त्यामध्ये जो मानधनवाढ केलेली आहे त्याचबरोबर त्यांच्या कामाच्या तासांमध्ये सुद्धा वाढ केलेली आहे 2 तासांनी. तर याबद्दलचं 2 तासांचं जे वाढ आहे ते सुरुवातीलाच जे GR आलं त्यामध्येच त्यांनी नमूद केलेलं होतं. आणि असाच एक आता आदेश आलेला आहे जो की पर्यवेक्षिका मॅडमसाठी अतिमहत्त्वाचा आहे. तर कोणता आदेश आहे ते आपण अगोदर पाहून घेऊ आणि नंतर तुम्हाला समजावून सांगतो. तर हे बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना जिल्हा परिषद बुलढाणाकडून हे आदेशपत्र आलेलं आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व. तारीख बघू शकता इथं 23 ऑक्टोबर 2024ची दिलेली आहे. आणि विषय बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे कामकाजात 2 तासांची वाढ करण्याबाबत. तर हे वाढ करण्याबाबत यांनी जे संदर्भ विषय दिलेला आहे. तर खाली जे महत्त्वाचं आहे ते जे पर्यवेक्षिका मॅडम आहे त्यांच्यासाठी जे आहे आणि आपण त्या मुद्द्यावरच आज बोलणार आहोत. तर सर्वात आधी आपण ते तुम्हाला मी वाचून दाखवतो. तर तुम्ही बघू शकता, उपरोक्त संदर्भीयनुसार शासन निर्णयानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत दिनांक 1/10/2024 पासून राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या प्रतिमहा मानधनामध्ये वाढ करण्यात तसेच त्यांना प्रतिमहा प्रोत्साहन भत्ता लागू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत सर्व अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यासाठी वेळेमध्ये 2 तासप्रमाणे बदल करण्यात आलेली आहे. तर इथं खाली तुम्ही रकान्यामध्ये बघू शकता, याआधी भरण्यात येत असलेल्या अंगणवाडीची वेळ त्याखाली लिहिल्या सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते दुपारी 2 आणि या आदेशान्वये बदल करण्यात आलेल्या अंगणवाडीचा वेळ आहे सोमवार ते शनिवार सकाळी 9 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. शासकीय सुट्टी वगळून नियमित अंगणवाडी केंद्र सुरू ठेवण्यात यावी. तर हे बघा, शासकीय सुट्ट्या वगळून तुम्हाला नियमित अंगणवाडी केंद्र जे आहेत ते सुरू ठेवावं लागणार आहेत. आणि त्यानंतर 2 तासांची वाढ झालेली आहे. 9 ते 2पर्यंत तुमची अंगणवाडी पहिले तुम्ही सुरू ठेवत होता, परंतु आता 9 ते 4 वाजेपर्यंत तुम्हाला ठेवायची आहे. आणि याबद्दल जे पर्यवेक्षिका मॅडम आहेत यांना काय आदेश देण्यात आलेले आहेत ते आपण बघून घेऊ. तर पहा, सदर संबंधित पर्यवेक्षिकेने अंगणवाडी केंद्रास भेटीच्या वेळी सकाळी 9 वाजता अंगणवाडी केंद्र ओपनिंग GPS photo तसेच अंगणवाडी केंद्र बंद करताना दुपारी 4 वाजताचे GPS photo बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना सादर करावे. बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी GPSचे फोटो असल्याशिवाय पर्यवेक्षिका यांची दौरान दैनंदिनी मंजूर करू नये आणि मंजूर केल्यास आपणास जबाबदार धरण्यात येईल. तसेच अंगणवाडी केंद्र उपरोक्त वेळेनुसार नियमित सुरू ठेवण्याबाबतची जबाबदारी संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची राहील याची नोंद घ्यावी. तर तुम्ही बघू शकता, पर्यवेक्षिका मॅडमसाठी विशेष आदेश आलेला आहे की त्यांनी आता ओपनिंगचा जो टायमिंग असते त्यावेळेसचे GPS photo आणि क्लोजिंग टाईमचे, अंगणवाडी क्लोजिंग टाईमचे GPS photo आहेत ते प्रकल्प अधिकाऱ्यांकडे सादर करावे लागणार आहेत त्यांना, अन्यथा त्यांची जे दौरान दैनंदिनी आहेत ते त्यांना मिळणार नाही आहे. म्हणजे पर्यवेक्षिका मॅडमकडे आता GPSद्वारे जे फोटो आहेत सकाळचे 9 वाजताचे ओपनिंगचे आणि 4 वाजताचे क्लोजिंग टाईमचे जे अंगणवाडी असते त्याचे फोटो GPSद्वारे जे प्रकल्प अधिकारी आहेत यांना पाठवावे लागणार आहे. तर हाच तो आदेश होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.